टपाल नाका येथे महापालिकेच्या वतीने मोठी अतिक्रमण कारवाई. टपाल नाका येथे रस्ता रुंदीकरणासाठी आयुक्त तथा प्रशासक श्री मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार स्वतः अतिक्रमण उपायुक्त रविकिरण घोडके व प्रभाग ड पनवेलच्या सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7 फेब्रुवारी रोजी 9 गाळ्यांवरती निष्कासन कारवाई करण्यात आली. जेसीबी, डंपर, पोकलँडच्या साहाय्याने सुमारे 2036 स्क्वेअर फूट बांधकामावर अतिक्रमण विभागाच्या वतीने यावेळी तोडक कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे अनेक वर्षांपासूनचा टपाल नाक्यावरील रस्ता रुंदीकरणाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.